दुपारी 12:45च्या दरम्यान मी दादर स्टेशनवरून ठाणे कोर्टात जायला निघाले होते आणि या आसनगाव ट्रेनमध्ये मी चढल्यानंतर म्हणजे साधारणतः कुर्ला स्टेशनच्या नंतर एक तृतीयपंथी माणूस ट्रेनमध्ये चढला. पण वाटत होतं की हा तृतीयपंथी नाही आहे, कारण फक्त त्याचा वेशच वाटत होता की तो तृतीयपंथी आहे. आणि त्यांनी माझ्याकडे मोबाईल मागितला आणि मी त्याला मोबाईल नाही दिला. मोबाईल लावायला फोन कोणाला तरी लावायचा होता त्याला. आणि त्याच्यानंतर मी त्याचं निरीक्षण केलं की तो प्रत्येक महिलेच्या बाजूला जाऊन बसत होता आणि पैसे मागत होता आणि पैसे दिल्यानंतर पण तो अजून अजून पैसे मागत होता. आणि हा काहीतरी विचित्र प्रकार घडतो आहे असं माझ्या लक्षात येत होतं. आणि ट्रेनमध्ये त्या डब्यामध्ये कोणी पोलीस वगैरे कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी त्याचं शूटिंग घेण्याचा प्रयत्न केला.
और आपने शराब पी है, मेरे से लंबे रहिए, मेरे से लंबे रहिए, मेरे से लंबे रहिए. अरे मेरे को अच्छे से करता है, आपने शराब पी है, मेरे को सहन नहीं होता, आप लंबे रहिए.
दूर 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 खड़े रहो, दूर. लेकिन आगे जाओ, मेरे यहाँ पे खड़ा नहीं रहने का. क्या तो दारू पीने का और लेडीज के कंपार्टमेंट में घुसने का?
शराब पी के आए हो, ऊपर से बोलते हैं, लेने का नहीं,
बारिश से पूरा कपड़ा भीगा है.
तो आप उतरो अगले स्टेशन पे, तो जाओ उधर पे.
मैं अगर फोटो गाड़ी तेरा मोबाइल में मैं फोड़ू.
हाँ, तू मोबाइल फोड़ता है मेरा.
आप अगले स्टेशन पे उतर जाइए, जेंट्स में जाइए.
क्या करता है तो तू नहीं उतर, फिर उतर, अगले स्टेशन पे उतर. तो अगले स्टेशन पे उतर. क्या मैं मेरा शूटिंग इसका ले रहे, तुम्हारा कौन ले रहा है? मुझे नहीं लेने का है क्या? हाँ, काम नहीं मुझे. मैं ट्रेन के बैठा हुआ मैं बनाती हूँ रील, तो रील बना रही हूँ, तुम क्यों डर रहे हो? हाँ, मैं रील बना रही हूँ, तुम क्यों डर रहे हो? हाँ, अच्छा अच्छा अच्छा.
मला याचं व्यवस्थितपणे शूटिंग घ्यायचं होतं, पण असल्या माणसांचा काय भरोसा म्हणून भीती वाटत होती थोडी, कारण यांनी मला ट्रेनमधून ढकलून द्यायला पण कमी नसतं केलं. बऱ्याच महिलांनी आवाज केल्यानंतर हा भांडूप स्टेशनला उतरला.
नमस्कार, मी geeta Haldankar. मी आता ट्रेनमध्ये प्रवास करते आहे, ठाण्याला चालले आहे. माझ्या कामानिमित्त चालले होते मी. तर इथे मी बघितलं की दिवसा ढवळ्या म्हणजे ते तृतीयपंथी पण नाही आहे तो माणूस. आता एक होता, तो खूप त्रास देत होता सगळ्या महिलांना आणि त्यांच्याकडून पैसे उकळत होता. मलाही धमकी दिली त्याने. मी फोटो घेतला, त्याचा व्हिडिओ घेतला, तर मलाही धमकी दिली त्याने.
काही महिलांनी मला सपोर्ट केला, पण इथे बघ्याची भूमिका घेणाऱ्या पण महिला असतात हे आज मी पाहिलं.
मला धमकी दिली आणि म्हणतो कसा की तुमको भी फेक दूंगा, मोबाईल भी फेक दूंगा. आणि दारू पिऊन आलेला आहे. आणि इथे आम्हाला सगळ्या महिलांना असं प्रवास करणं खूप कठीण झालेलं आहे आणि खूप धोक्याचं झालेलं आहे. आज त्याने माझ्यावरही हल्ला केला असता, कारण मी त्याचा व्हिडिओ घेत होते. आणि या महिला पण त्यांच्या ह्याला बळी पडतात. आणि आता हे याच डब्यात नाही आहे तर परत पण घडण्याची शक्यता आहे, तेव्हा सगळ्यांनी तोंड दिलं पाहिजे. कोणाला काय बोलायचं आहे? आपको कुछ बोलने का है? मैंने देखा कि आपके पास से भी उसने पैसा ले लिया. कितना पैसा ले लिया?
नहीं, मैंने दिया नहीं इतना, 40-50 रुपीज ही दिया मैंने.
हाँ, लेकिन दिया ना आपने?
हाँ, दिया दिया.
आपके पास जबरदस्ती की ना उसने?
हाँ, सोने की चेन मांग रही थी.
क्या?
चेन चेन मांग रही थी.
सोने की चेन मांग रहा था, म्हणजे सोन्याची चेन मागत होता. आणखी कोणाकोणाला त्रास दिलाय?
मला पण सोन्याची चेन मागत होता.
काय मागत होता?
सोन्याची, माझ्या सोन्याचं आहे का?
सोन्याची चेन.
हा.
सोन्याची चेन मागत होता. आणखी कोणाला त्रास देत होता? तुम्ही पण बघितलं ना?
आम्ही पण बघितलं, सगळ्यांना त्रास देत होता.
हा? तुमच्याकडे किती पैसे मागत होता?
मी खाली 10 रुपयेच दिले, पण बसलेले जास्त दे म्हणून बोलायला.
बाजूला बसला होता ना?
हा, बाजूला बसलेले.
तुम्हाला काय त्रास दिला?
नाही, ते इथेच बसत होता, माझ्या बाजूला बोलत होता, ये तू बसायला.
हो ना?
हा.
और किसको तकलीफ दी है क्या? आपके बाजू में आके बैठा था?
पैसे मागत होता तो, पण मी नाही दिले.
किती पैसे मागत होता?
मी इग्नोर केलं.
इग्नोर केलं, पण सगळं पाहिलं ना तुम्ही?
हा.
मग तुम्हाला पण भीती वाटते की नाही इथून फिरण्याची? म्हणजे महिलांना आता खरं तर पोलीस पाहिजे होती, तिथे कोणीच नाही आहे सिक्युरिटी. म्हणजे आपल्याला प्रवास करणं किती धोक्याचं आहे. आता तो माझ्यावर पण हल्ला करत होता, मला सांगत होता की मोबाईल घेतो आणि फेकून देतो. आपको भी तकलीफ दिया क्या? हेलो, नहीं तकलीफ दिया आपके बाद? आप कौन से स्टेशन पे चढ़ी? घाटकोपर. आपने देखा उसको? तो आपको नहीं ऐसा लगता है कि आवाज़ उठना चाहिए? आप क्यों मुंह छुपा रही हो?
छुपाने की बात नहीं है, जिसको तकलीफ दिया वो बोले. मैं बोलूँ जब मेरे तक बात आए, बिना मतलब का मैं जज नहीं कर सकती.
लेकिन आपने देखा ना?
मैंने सिर्फ इतना देखा कि आप लोग उसको चिल्ला रहे थे, बट मैंने ये नहीं देखा कि गलती किसकी है, तो मैं कैसे बोलूं?
अच्छा, ही माणसं पण अशीच आहे. इसने नहीं देखा कि गलती किसकी है.
ठाणे आहे ना?
माझं स्टेशन आलं, त्यामुळे मला उतरावं लागलं.
ठाणे आहे ना? मी बोलते मैंने ये नहीं देखा गलती किसका है. अशी माणसं असतील ना तर मग बघायलाच नको. बघा आता मला सांगा, मी काय खोटं बोलले का?
नाही नाही.
हा, मला तो बोलला ना, मला धमकी दिली ना त्याने, मोबाईल फेक दूंगा करके.
हो हो, दिली दिली.
मग म्हणजे असं जर केलं तर दिवसा ढवळ्या हे लोक येतील आणि त्रास देतील. ही काय पद्धत झाली काय?
या महिलेने हा प्रसंग तसा डोळ्यांनी पाहिला होता, पण तिने कबुली दिली.
तो मला असं म्हणायचं सगळ्यांनी ना याला आवाज उठवला पाहिजे. हे जे जे घडतं ते योग्य नाही आहे. तो फ्रेंड्स, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि हा जो कोण होता ह्याची गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचू दे आणि गव्हर्मेंटला पण कळू दे की काय चाललंय. आम्हाला संरक्षण नाही आहे.